नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, बातमी पाहूया महाड तालुक्यातून.
आंबेशिवथर गावात एका व्यक्तीची आत्महत्या. अमोल दशरथ उंबरकर असे आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीचे नाव. आत्महत्या करणारा तरुण हा शेलटोली गावचा रहिवासी. महाड तालुक्यातील आंबेशिवथर गावात आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. अमोल दशरथ उंबरकर राहणार शेलटोली असे आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीचे नाव आहे. अमोल हा काल दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास सासरवाडी आंबेशिवथर येथे आला होता. परंतु सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास सासरवाडीतून फोन लावण्याच्या बहाण्याने बाहेर पडला, असे त्याचे सासरे बाळू रामचंद्र पवार यांनी Swaraj Darshan न्यूजशी बोलताना सांगितले आहे. अमोल उंबरकर आणि तनुजा पवार यांचा गेल्या तेरा ते चौदा वर्षांपूर्वी विवाह झाला होता. त्यांना दोन मुले देखील आहेत. परंतु अचानक अमोल यांनी घेतलेल्या आत्महत्येच्या निर्णयाने आंबेशिवथर गावासह शेलटोली गावात दुःखाचे वातावरण पसरले आहे. या घटनेचा अधिक तपास महाड एमआयडीसी पोलीस उपनिरीक्षक मारुती आंधळे यांच्यासह पोलीस कर्मचारी हे करीत आहेत. या आत्महत्येच्या घटनांमध्ये महाड तालुक्यात दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. आत्महत्या करणारी व्यक्ती तर निघून जाते, परंतु मुलांच्या डोक्यावरचे बापाचे छत्र मात्र कायमचे हरपून जाते, एवढे मात्र नक्की. या घटनांचे गांभीर्य लक्षात घेता Swaraj Darshan न्यूज आपणाला एवढेच सांगू इच्छिते की कोणत्याही समस्येला आत्महत्या हे पर्याय नाही. आपण शिवरायांचे मावळे आहोत. कोणत्याही समस्येला शेवटपर्यंत तोंड देणे हा आपला धर्म आहे. Bureau report, Swaraj Darshan news, Mahad, Raigad.
तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.